नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस या खरीप हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर केली होती. यामध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या याद्या या त्या त्या गावात प्रसिद्ध करून शेतकऱ्यांना ई के वाय सी करायला सांगितले होते. तसेच त्या यादीत ज्या शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर जोडले गेले नव्हते त्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करताना मोबाईल नंबर जोडण्याचे सांगितले होते. अशा या दोन याद्या तयार झाल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील प्रशासनाने या दोन याद्या असल्यामुळे ज्यांचे मोबाईल नंबर पहिल्या यादीत होते अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले होते. पण ज्यांचे मोबाईल नंबर या यादीत ॲड नव्हते आणि ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी करताना नंबर ॲड केले नव्हते ते शेतकरी अद्यापपर्यंत या अनुदानाला वंचित राहिलेले आहेत. या शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळणार असून येत्या आठ दिवसात त्या बाधित शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. पहिल्या यादीतील शेतकऱ्यांना पैसे मिळाल्यानंतर दुसऱ्या यादीतील शेतकरी पैसे कधी येणार याची वाट पाहत होते. पण आता या उर्वरित शेतकऱ्यांना पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि आठ दिवसात त्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये काही सामायिक क्षेत्राचे मालक होते, त्यासाठी त्यांना संमतीपत्र द्यावे लागत होते. ते शेतकरीही दुसऱ्या यादीत राहिले होते, त्यामुळे ते शेतकरीही या मदतीपासून अद्यापपर्यंत वंचित आहेत. त्यांनाही ही नुकसान मदत मिळणार आहे. राज्य शासनाकडून नेहमी अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, वादळी वारा, गारपीट इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक मदत दिली जाते. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात सप ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती, तर काही जिल्ह्यात कमी पाऊस झाला होता. त्यामुळे त्या त्या जिल्ह्याची नुकसानीची आकडेवारी ही खूप मोठी होती, तर काही जिल्ह्यातील काही मंडळे बाधित होती. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देताना शासनाकडून भरीव निधी मंजूर केला होता. याबरोबरच दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या वर्षातील मागील नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाकडून मदत देण्यात आली आहे. शेतकऱ्यांचे जीवन सुकर करण्यासाठी आणि त्यांचे नुकसान कमी करण्यासाठी या मदतीबरोबरच पीक विमा, डी बी टी योजना अशा योजना शासन राबवत आहे. धन्यवाद.